आयकर विभागाला कर चोरीबाबत संशय आल्यास तुमच्या social media account, email, bank खाते, ऑनलाईन गुंतवणूक खाते आणि ट्रेडिंग खाते उघडून तपासण्याचा कायदेशीर अधिकार मिळणार आहे. म्हणजे नक्की काय होणार आहे, आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता वेळ न घालवता सरळ विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, तुम्ही आयकर चुकवलाय किंवा तुमच्याकडे कोणतीही अघोषित उत्पन्न, पैसा, सोने, दागिने किंवा मौल्यवान वस्तू किंवा मालमत्ता आहे ज्यावर आयकर भरलेला नाही, अशी शंका आल्यास आयकर अधिकारी याची खातरजमा करण्यासाठी ही कारवाई करू शकणार आहे. अशाच प्रकारची शंका असल्यास विद्यमान आयकर अधिनियम 1961च्या कलम 132च्या नुसार अधिकाऱ्यांना शोध घेताना मालमत्ता व हिशोबाची पुस्तके जप्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. या आधारे ते कोणताही दरवाजा, बॉक्स किंवा लॉकरचे कुलूप तोडून तपासू शकतात. तसेच नवीन आयकर विधेयकानुसार अधिकाऱ्यांची ही कक्षा विस्तारण्यात आली आहे. आता त्यांच्या तपासणीत तुमचा computer, digital account, social media account यांचा समावेश करण्यात आलाय. याचा अर्थ असा की अधिकारी तुमच्या संगणक प्रणाली, ईमेल किंवा सोशल मीडिया खात्यांमध्ये प्रवेश करून पडताळणी करू शकतो. यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश असणार आहे, तर email server, social media account, online गुंतवणूक खाते, ट्रेडिंग खाते, बँक खाते इत्यादी, मालकीची मालमत्ता, तपशिलांसाठी वापरली जाणारी वेबसाईट, रिमोट सर्व्हर किंवा क्लाउड सर्व्हर व डिजिटल प्लॅटफॉर्म इत्यादी गोष्टींचा समावेश असणार आहे. आता या विधेयकात नक्की काय बदल झाला आहे ते पाहूया. आयकर विधेयकात आभासी डिजिटल जागाची व्याख्या विस्तृत केली आहे. त्यात एखादी व्यक्तीची सोशल मीडिया खाती, बँक खाती, ट्रेडिंग, गुंतवणूक खाती आणि ईमेल यांचा समावेश केलेला आहे. यानुसार संबंधित करदात्यांच्या कामाच्या ठिकाणी असलेल्या संवेदनशील डेटा देखील तपासला जाऊ शकतो आणि हे पुढील आर्थिक वर्षापासून म्हणजेच 1 एप्रिल 2026 पासून चालू होणार असल्याची माहिती मिळाली आहे. जर माहिती आवडली असेल तर कृपया कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या संदर्भात व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंटमध्ये हो नक्की म्हणा. पण यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब तर करा. धन्यवाद.